Sanej Ayurvedic food supplement and medicine. Karveer तालुक्यातील निगवे भुये भुयेवाडीत शियेदरम्यान आज गुरुवारी सायंकाळी 4च्या सुमारास ढगफुटी सदृश पाऊस झाला. हा पाऊस इतका जोरदार होता की शेतीतील काही पिकं वाहून गेली. ओढे नाले तुडुंब भरून वाहू लागले. शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालंय. तसेच निगवे ते भुयेवाडी दरम्यानच्या पुलावरून पाणी वाहत होते, त्यामुळे शियेमार्गे ज्योतिबा पन्हाळ्याकडे जाणारी वाहतूक ठप्प झाली होती. रस्त्याच्या दोन्ही बाजूला वाहनांच्या रांगाच रांगा लागल्या होत्या. अचानक झालेल्या पावसानं लोकांच्या मध्ये घबराटीचं वातावरण निर्माण झाले होते. ऐन पेरणीच्या वेळी असा ढग सदृश पाऊस पडल्यानं शेतकरी हतबल झालाय. Sanej Care, Sanjeevani centre building, name plot number F3, near Gokhale school, sector number 12, shop number 12. Mobile number 8828388004 आणि 8087021004.